बांगलादेशी आणि रोहिंग्या घुसखोरांना बनावट प्रमाणपत्रे देणं म्हणजे त्यांना भारतीय नागरिकत्व बहाल करण्यासारखे असल्याचं गंभीर देशद्रोही कृत्य हे आहे, असे आरोप भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी मालेगाव येथे केला होता. त्यांच्या या आरोपानंतर राज्य सरकारने या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी विशेष तपासणी पथकची स्थापना देखील करण्याचा निर्णय घेतलाय. या पार्श्वभूमीवर राज्याच्या महसूल आणि वन विभागाने उशिराने जन्म मृत्यू प्रमाणपत्र जारी करण्याच्या प्रक्रियेला तूर्तास स्थगिती दिली आहे. विभागाचे उपसचिव महेश वरुडकर यांनी सर्व जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांना पत्र पाठवून पुढील आदेश येईपर्यंत ही कारवाई थांबवण्याचे निर्देश देखील दिले आहेत. मालेगाव, अमरावती आणि इतर काही शहरांमध्ये उशिराने जन्माचे प्रमाणपत्र मिळवणाऱ्यांची संख्या अचानक वाढल्याचे उघड झाले आणि तक्रारींनुसार रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोर बनावट प्रमाणपत्राचा वापर करून ही प्रमाणपत्रे मिळवत असल्याचे देखील समोर आले आहे. राज्य सरकारने या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केलाय.